सुर्वे बाईंच्या वर्गामध्ये आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण शिकणार आहोत शब्दांच्या जाती. अगदी थोड्या वेळामध्ये मी तुम्हाला तुम्हाला समजेल असं शब्दांच्या जाती शिकवत आहे. पहिलं पाहूया आपण, शब्दांची पहिली जात आहे नाम. नाम म्हणजे काय? कोणत्याही व्यक्तीचे, वस्तूचे, प्राण्यांचे, कोणाचेही ठेवलेले जे नाव असते, ती सजीव वस्तू असेल, निर्जीव वस्तू असेल, त्या ठेवलेल्या नावाला नाम असे म्हणतात. ते नाम सामान्य नाम असेल, विशेष नाम असेल किंवा भाववाचक म्हणजे आनंद, दुःख वगैरे ह्या भावना आहे, प्रेम, मग तेही नाम आहे. सर्वनाम म्हणजे काय? तर नामाची पुनरावृत्ती टाळण्यासाठी, पुन्हा पुन्हा नाम न घेण्यासाठी ज्याचा वापर करतो त्याला सर्वनाम, म्हणजे नामाऐवजी येणाऱ्या शब्दाला सर्वनाम असे म्हणतात. म्हणजे तो, ती, ते, हा, ही, हे, मी, आपण, हे आहे, ह्याला काय म्हणतात? सर्वनाम म्हणतात. तर विशेषण कशाला म्हणतात? तर नाम आणि सर्वनामाबद्दल विशेष माहिती सांगणाऱ्या शब्दाला विशेषण म्हणतात. म्हणजे तो चांगला आहे, ती हुशार आहे, तो वाईट आहे, ही विशेषणे आहे. तर क्रियापद म्हणजे काय? तर ज्या शब्दातून क्रियेबद्दल माहिती होते, म्हणजे आपल्याला क्रिया कळते त्या शब्दातून, कोणती क्रिया आहे ती, चालतोय, बोलतोय, हसतोय, त्याला क्रियापद म्हणतात. म्हणजे ज्या शब्दातून आपल्याला क्रियेचा बोध होतो, किंवा क्रियापद हा शब्द मराठी भाषेमध्ये नेहमी वाक्याच्या शेवटी येतो, म्हणजे वाक्याचा अर्थ पण पूर्ण करतो, क्रियेचा पण बोध होतो आणि त्याच्यातून आपल्याला काळ समजतो, त्याला म्हणतात क्रियापद. तर क्रियाविशेषण म्हणजे तर काय? तर क्रियेबद्दल विशेष माहिती सांगणारा शब्द क्रियाविशेषण. जसं नाम सर्वनामाबद्दल विशेष माहिती सांगणारा शब्द विशेषण, तसं क्रियेबद्दल विशेष माहिती सांगणारा शब्द क्रियाविशेषण. म्हणजे क्रियापद आहे चालतो, मग हळू चालतो म्हटलं तर चालतो हा क्रियापद झालं, तर हळू हे क्रियाविशेषण आहे. शब्दयोगी अव्यय म्हणजे काय? तर शब्दाला जोडून आलेला जो शब्द असतो, म्हणजे उदाहरणार्थ आपण म्हणतो मनापासून, मग मन हे जर नाम झालं तर पासून हा शब्दयोगी अव्यय आहे. झाडाखाली, तर झाड हे नाम आहे, तर खाली हे काय आहे? शब्दयोगी अव्यय आहे. टेबलावर, टेबल हे नाम आहे, मग वर हा शब्दयोगी अव्यय. तर शब्दयोगी अव्यय म्हणजे शब्दाला जो जोडून शब्द येतो त्याला म्हणतात शब्दयोगी अव्यय. उभयान्वयी अव्यय. उभयान्वयी अव्यय म्हणजे काय? तर दोन नाम, दोन शब्दांना, दोन शब्द म्हणजे राम आणि लक्ष्मण, सीता आणि राम आणि सीता, म्हणजे आणि, व, पण, परंतु हे जे शब्द आहेत त्यांना उभयान्वयी अव्यय म्हणतात. म्हणजे दोन शब्दांना जोडतात आणि दोन वाक्यांना सुद्धा जोडतात. आणि हा शब्द दोन नामांना म्हणजे दोन शब्दांना पण जोडतो, दोन वाक्यांना पण जोडतो, म्हणजे त्याला उभयान्वयी अव्यय असे म्हणतात. दोन शब्दांना किंवा दोन वाक्यांना जोडणाऱ्या शब्दाला उभयान्वयी अव्यय म्हणतात. आणि, व, पण, किंवा, परंतु, म्हणून हे सगळे उभयान्वयी अव्यय आहे. तर केवल प्रयोगी अव्यय, त्यालाच उद्गारवाचक अव्यय सुद्धा म्हणतात. तर ज्यावेळी उत्कट भावना आपण प्रकट करतो, व्यक्त करतो, वाह अरे रे, बापरे, हे जे शब्द आहेत म्हणजे भावना व्यक्त करण्यासाठी जे उत्कट शब्द आपल्या तोंडातून बाहेर पडतात त्यांना म्हणतात केवल प्रयोगी अव्यय. म्हणजे वा, अरे वा, छान, किती छान, शाबास, ह्यांना म्हणतात उद्गारवाचक अव्यय. आवडल्यास नक्की लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.